सुद्धा उत्तर प्रदेशवरून लोक इकडे येत आहेत. म्हणजे ह्या एक्सप्रेस हायवे जो आहे त्यांनी तात्काळ तिथं जाता येतं म्हणून ह्या अशा स्वरूपाच्या चोऱ्या होत आहेत. हे जे आणखी एक सांगायचा विषय राहिला, सायखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे दरोडा झालेला आहे त्याच्यामधले जे आरोपी मिळालेले आहेत तो स्थानिकचे काही आरोपी आहेत, त्या गावामध्येच राहणारे आरोपी आहेत आणि त्या आरोपीने तिथे भाजी विकण्याच्या काही बाहेरून लोक काय आले होते भाजी विकण्यासाठी, मोबाईलच्या ॲसेसरीज विकण्यासाठी आणि काही गृहोपयोगी चायनाचे मेड साहित्य असतं ते विकण्यासाठी ते लोक त्या गावामध्ये फिरायचे, रेकी करायचे घराचे, की घरात कुठलं सदन वाटतं आहे, लोक किती आहेत, त्या सगळ्याची माहिती ते विक्री करताना घ्यायचे आणि रात्रीचे टोळी घेऊन त्या ठिकाणी गुन्हे करायचे. थोडक्यात हे जे फिरस्ती लोक आहेत, फिरस्ती लोकांना दिवसा रेकी करून रात्री अशा प्रकारचे गुन्हे करण्याची जी प्रवृत्ती आहे ती या गुन्हेगाराकडून दिसते आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या आपल्या हद्दीमध्ये आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत की या बाबतीमध्ये असे जे फिरस्ती लोक आहेत यांच्या बाबतीमध्ये त्याचे व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. कोण लोक आहेत ही माझी माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर ह्या चार प्रकार हे अलीकडच्या 2-3 दिवसामध्ये उघडकीस आलेले असल्यामुळे ते आपल्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटल्यामुळे हे सर्व घेतलेलं आहे. त्याच्या प्रेस नोट आहेत ते आपल्यापर्यंत मला वाटतं पोहोचलेले असतील. Thank you.